माळशिरसचे आहेत. नंतर आम्हाला असं कळालं की ते बीडचे आहेत. आणि म्हणून हे बीडचं पार्सल चुकून सोलापूरला आलेलं आहे. त्यामुळं हे बीडचं पार्सल जे चुकून सोलापूरला आलेलं आहे त्याला परत बीडला पाठवून द्या. ते आव्हान मी आपल्याला आज या निमित्तानं करू इच्छितो. काँग्रेस पक्षाच्या पाठीशी तुम्हाला खंबीरपणे उभं राहायचं आणि काँग्रेसचं एक गॅरंटी कार्ड प्रणिती शिंदे यांनी आपल्या हातामध्ये दिलेलं आहे. राहुल गांधी यांनी हे काँग्रेसचं गॅरंटी कार्ड आपल्यासाठी पाठवलंय आणि हे काँग्रेसचं गॅरंटी कार्ड हे काही आश्वासन नाही, हे वचन आहे.